एक नजर. जिल्हा झटपट. छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अतिविशेषोपचार रुग्णालयाचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते लोकार्पण. अवयव प्रत्यारोपण सुविधेसह सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचं मुश्रीफ यांचं आश्वासन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिऊर बंगला ते नांदगाव रस्त्याच्या कामाचं पालकमंत्री शिरसाट यांच्या हस्ते भूमिपूजन. वैजापूर तालुक्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून भरघोस निधी देण्याचं आश्वासन. बारामती येथे आयोजित 23व्या छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा समारोप. विजेत्या संघाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पारितोषिकाचं वितरण. वाशिमच्या विद्याभारती शाळेत शिक्षक आणि मातापिता पालक संबंध दृढ होण्याच्या दृष्टीनं तामिळनाडू पोंगल संकल्पनेवर आधारित हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. जालन्याच्या मंठा तालुक्यातील हेलस येथे शंकरपट स्पर्धा उत्साहात संपन्न. विविध ठिकाणांहून बैलगाडा प्रेमी स्पर्धेत सहभागी. बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. नवी मुंबई सिडकोच्या बेलापूर ते पेंधर या मेट्रो मार्ग क्रमांक 1 वर 20 जानेवारीपासून मेट्रोच्या फेऱ्यांचं सुधारित वेळापत्रक लागू होणार. सर्वाधिक गर्दीच्या वेळी दर 10 मिनिटांनी धावणार मेट्रो. वाशिम जिल्ह्यात यंदा रब्बी हंगामात करडईच्या क्षेत्रात झाली दुपटीनं वाढ. 758 हेक्टर कृषी क्षेत्रात झाली करडईची पेरणी. आणि कोल्हापूरच्या ज्योतिबा देवस्थानच्या श्री केदारलिंग मूळ धर्तीवर भारतीय पुरातत्व विभागाकडून येत्या 21 ते 24 जानेवारी दरम्यान रासायनिक संवर्धन प्रक्रिया करणार. या कालावधीत उत्सवमूर्ती आणि कलश दर्शनासाठी मंदिरातील कासव चौक येथे ठेवण्यात येणार. वळूया पुढील बातम्यांकडे. मुंबईतल्या प्रसिद्ध वानखेडे